जनता पार्टीचा विवेक भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। विवेक भैया तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने मुंबई, पुणे, नाशिक, अहिल्यानगर, संभाजीनगर, नागपूर आदींसह अनेक महानगरपालिकांमध्ये ऐतिहासिक यश मिळवत अनेक महानगरपालिकेवर भाजपचा झेंडा फडकवला आहे. या दणदणीत विजयामुळे राज्यभरात भाजप कार्यकर्त्यांकडून मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला जात आहे. या पार्श्वभूमीवर kopargaon शहरातील संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिनदादा कोल्हे, भाजपच्या माजी आमदार स्नेहलता कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली kopargaon भाजपच्या वतीने भव्य विजय सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी शहरातील महापुरुषांना अभिवादन करत ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत तसेच नागरिकांना पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी कोल्हे गटाचे नूतन नगराध्यक्ष पराग संधान यांनी शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण केले. तसेच भाजप कार्यकर्ते व नागरिकांना पेढे भरवत राज्यातील जनतेने भाजपच्या विकासाच्या विजनवर विश्वास ठेवत मतदान केल्याबद्दल आभार मानले. ज्या पद्धतीने kopargaon नगरपालिकेवर भाजप कोल्हे गटाने झेंडा फडकवला, त्याचप्रमाणे आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकातही विजय आमचाच असेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. या विजय जल्लोषाच्या कार्यक्रमास उपनगराध्यक्ष जितेंद्र रणशूर, भाजप व मित्रपक्षाचे नगरसेवक, माजी नगराध्यक्ष, माजी नगरसेवक, पदाधिकारी तसेच असंख्य कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Kopargaon express news Sunil Sasane, kopargaon.
जनतेने विकासाला कौल दिलेला आहे. आपण जर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेबांची जर भाषणं बघितली तर त्यांनी फक्त विकासाच्याच मुद्द्यावर भाषणं केले, कोणावरही टीका केलेली नाही. त्यामुळे जनता ही कायम विकासाच्या पाठीशी राहिलेली आहे आणि भविष्यातही ती विकासाच्या पाठीशी राहणार, म्हणून भाजपला भरभरून मतदान केलेलं आहे. या यशाचे श्रेय आपले लाडके मुख्यमंत्री फडणवीस साहेब, मोदी साहेब, बावनकुळे साहेब या सर्वांना जातं. आणि जो अजेंडा घेऊन त्यांनी चालू केलं होतं त्याच पद्धतीने kopargaon सुद्धा आपण सुद्धा भाजपच्या याच्यावर ज्यावेळी election लढत होतो, आपणही विकासाच्याच मुद्द्यावर election लढलो होतो आणि कोपरगावची जनता आपल्या विकासाच्याच मुद्द्यावर आमच्या पाठीशी राहिली होती. आणि त्याच पद्धतीने महाराष्ट्रातही सर्व ठिकाणी 34 पैकी आघाडीमध्ये 29 महानगरपालिकांमध्ये घवघवीत यश मिळालं. त्याबद्दल मी आदरणीय फडणवीस साहेब असतील, बावनकुळे साहेब असतील, सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण, सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व कोपरगावातील पदाधिकारी, कार्यकर्ते, कोपरगावच्या पहिल्या प्रथम महिला आमदार सौ स्नेहलताताई कोल्हे यांचे पण अभिनंदन करतो. आगामी झेडपी आणि पंचायत समिती सुद्धा हे जे परिवर्तन सुरू झालेलं आहे ते ग्रामीणमध्ये सुद्धा ह्याच पद्धतीने राहणार आहे. kopargaon तालुक्यात सुद्धा जे परिवर्तन आहे ते अटळ आहे, कारण जनतेला समजतंय पेपरवरचा विकास आणि साक्षातला विकास. आम्ही भारतीय जनता पार्टी आधी करून दाखवते आणि मग सांगते, पण आपल्या तालुक्यात जर बघितलं तर फक्त सांगितलं जातं आणि फ्लेक्सवर आणि जाहिरातीतून सांगितलं जातं, विकास हा कुठेही दिसत नाही. त्यामुळे जनतेला आता सत्य परिस्थिती समजलेली आहे आणि kopargaon जे झालं, जो गुलाल घेतला भारतीय जनता पार्टीने, तो ग्रामीणमध्ये सुद्धा तेवढ्याच मोठ्या प्रचंड मताधिक्याने गुलाल घेणार आहे आणि आम्हाला बहुमतात आणि विजय मिळणार आहे हे निश्चित आहे.